श्री स्वामी समर्थ. परब्रह्म ग्रंथाचा 15वा भाग. घराबाहेर काय गोंधळ चाललाय हे पाहण्याची बायजाला सुद्धा उत्सुकता होती, म्हणून ती ओसरीवरूनच बाहेरचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला असतानाच गावातील टवाळखोर घोळका आपल्याच घराच्या दिशेने येताना तिला दिसला. काही अंतरावर घोळका दुभंगला होता. भजनासाठी टाळ्या वाजवाव्यात तशा टाळ्या वाजवीत ते ओरडले होते, बोला बोला बसप्पा महाराज की जय. क्षणभर तेथे हसकळोळ झाला होता. हे सारे टवाळखोर आपल्या नवऱ्याची थट्टा करीत आहेत हे बायजाच्याही लक्षात आले होते. तिच्या मनात रागाची ठिणगी पडली होती. त्या टवाळखोरावर ती खेसकणारही होती, पण अचानक तिला बसाप्पा दिसला आणि बसाप्पाच्या मागे दिगंबर अवस्थेतील स्वामींना पाहताच ती टवाळखोरांना विसरली होती. आपल्या नवऱ्याचे उपद्व्याप तिच्या ध्यानात आले होते आणि मग तिच्या कपाळावर 1760 आट्ट्या पडल्या होत्या. बायजाच्या मनोव्यापाराची बसाप्पाला अजिबात कल्पना नव्हती. तो लगबगीने स्वामींना घेऊन ओसरीत शिरला. गावातील मंडळी आपली टवाळी करत आहेत याकडे लक्ष देण्यास तो तयार नव्हता. स्वामी मात्र ओसरी बाहेरच बसून राहिले होते. कमरेवर दोन्ही हात ठेवून त्यांच्याकडे रागाने पाहणाऱ्या बायजाकडे तिला कळेल अशा प्रकारे स्मित करताच बायजा अधिकच चिडली होती आणि तिने नाक मुरडले होते. आत्ता हे ध्यान कुठं सापडलं तुम्हाला? रागानेच तिने विचारले होते आणि बसाप्पाचा चेहरा अपराधी झाला होता. आपल्या बायकोने सर्वांसमोर स्वामींचा अपमान केलेला त्याला अजिबात आवडला नाही. धुसफुसतच तो म्हणाला, अगं देवाना तोंड दिलंय म्हणून काहीही बोलायचं? माफी माग बाबांची, माग म्हणतो ना. माफी? बायजाने पुन्हा नाक मुरडले होते. आपल्या नवऱ्याला वेड लागले असं तिला वाटले होते. म्हणे माफी माग, मी नाही मागणार. तिच्या चेहऱ्यावरूनच तिच्या मनातील विचारांची ओळख बसाप्पाला झाली होती आणि तो समजवण्याच्या सुरात तिला म्हणाला होता, अगं बाबा म्हणजे प्रत्यक्ष देवाचा अवतार आहे. हो हो, ते अवतारावरूनच समजते, बायजा ठसक्यात म्हणाली. आणि मग मात्र बसाप्पा उसळला होता. लय शहाणपणा करू नको. तरातरा तो स्वामीजवळ गेला होता आणि आजजीने सुरात म्हणाला होता, बाबा माझी बायको जरा फटकळ आहे, तुम्ही तिला क्षमा करा. कोण कुठला बाबा आणि सरळ तुम्ही त्याच्यासमोर नाक रगडतात. बसाप्पाच्या वागण्याबद्दल नापसंती दर्शवली आणि ते सहन न होऊन बसाप्पाला ओरडला होता, आता बस झालं, बस झालं, बाबांना काही बोलशील तर खबरदार. टवाळखोर दोघांची जुगलबंदी बघून हसत होते. त्या क्षणी ते सारे नाट्य पाहणारे पटवर्धन सुद्धा गालातल्या गालात हसले होते. जा बाबांसाठी आंघोळीला पाणी आण, जा म्हणतो ना. बायजा पाय आपटतच घरात निघून गेली होती. तेव्हा एक टवाळखोर ओरडला, बसाप्पा या वेड्याला तू आंघोळ घालणार? हं, एका वेड्याला दुसरा वेडा आंघोळ घालणार, दुसरा म्हणाला आणि सारेजण जोर जोरात हसू लागले. बसाप्पाला संताप आला होता. ओसरीत ठेवलेली काठी उचलली आणि तो लोकांच्या अंगावर धावून गेला. यापुढील भाग आपण पुढे ऐकूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.